भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यातील अड्याळ गावात ग्रामशांतीचा पाया हादरवणारी घटना. तंटामुक्ती समितीचे अध्यक्षपद गुन्हे दाखल असलेल्या व्यक्तीच्या हातात कसे आले? शासनाच्या स्पष्ट नियमांची पायमल्ली कोण केली? ग्रामसभा अध्यक्ष आणि सचिवांच्या भूमिकेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. गावकरी आक्रोश व्यक्त करीत आहेत आणि प्रशासन मात्र गप्प आहे. या प्रकरणामुळे अड्याळसह संपूर्ण पवनी तालुका हादरला आहे.
अड्याळ गावात तंटामुक्ती अध्यक्ष म्हणून मुनीश्वर बोधलकर यांची निवड झाली. मात्र याच व्यक्तीवर गंभीर गुन्हे नोंद आहेत हे समोर आल्यानंतर ग्रामस्थ संतप्त झाले. शासन निर्णय क्रमांक 1008 CR 43/2008 pole 15 नुसार तंटामुक्ती अध्यक्ष होण्यासाठी चारित्र्य प्रमाणपत्र अनिवार्य आहे. पण ग्रामसभा अध्यक्ष आणि सचिवांनी हा नियम पायदळी तुडवत ही निवड कशी केली? गावकऱ्यांनी वारंवार जिल्हाधिकारी भंडारा, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रारी केल्या, मात्र कारवाई न झाल्याने गावात रोष निर्माण झालाय. ग्रामस्थांचा सरळ प्रश्न आहे की गुन्हे नोंद असलेल्या व्यक्तीला अध्यक्षपदावर बसवलं कसं? त्यामुळे अड्याळ गावात तणावाचं वातावरण आहे. ग्रामस्थांनी या निवडीवर आक्षेप घेतला असून हे अध्यक्षपद तात्काळ रद्द करण्याची मागणी केली आहे. महिना उलटूनही यावर कुठलीही कारवाई न झाल्याने ग्रामस्थांमध्ये रोष आहे. प्रशासनाची भूमिका पाहण्यासाठी संपूर्ण गावाचे डोळे आता पवनी पंचायत समिती आणि जिल्हा प्रशासनाकडे लागले आहेत.
हा फक्त अड्याळचा प्रश्न नाही, तर शासनाच्या नियमांची पायमल्ली कशी होते याचं ज्वलंत उदाहरण आहे. गावकऱ्यांचा आक्रोश वाढतो आहे आणि प्रशासन अजूनही मौन बाळगून आहे. प्रश्न फक्त एवढाच, नियम मोडणाऱ्यांवर कारवाई होणार का, की पुन्हा यावर पडदा टाकला जाईल?